नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुम्हा सर्वांच्या अतिशय हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन, तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे नवीन पत्र आहे, खूप महत्त्वाचं पत्र आहे. यामध्ये जवळपास सर्वच शासकीय निर्णयांचा उल्लेख केलेला आहे आणि हे पत्र विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरू शकतं अशा पद्धतीची माहिती सध्या मिळत आहे. तर हे पत्र जे आहे ते प्रत्येक विद्यार्थ्याला जे आहे मला असं वाटतं की आपल्या आस्थापनेला, आपल्या तहसील कार्यालयावरती, आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती, त्याचबरोबर कौशल्य विभागामध्ये द्यायला पाहिजे. खूपच महत्त्वाचं पत्र आहे. मी आधी हे पत्र तुम्हाला वाचून दाखवतो, मग या पत्राचा आशय तुम्ही सगळेजण लक्षात घ्या आणि किती महत्त्वाचं हे पत्र आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी असणार आहे याची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. यामध्ये सर्वात आधी जो संदर्भ दिलेला आहे तो म्हणजे आपल्या नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचा आणि मग त्यानंतर जे आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा शासन निर्णय असेल, एकोणीसशे पंच्याहत्तरचा शासन निर्णय असेल, त्याचबरोबर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ज्यावेळेस शासनाने प्रशिक्षित बेरोजगारांना सेवायोजन आणि भरतीमध्ये प्राधान्य देण्याचा निर्णय घेतलेला होता तो निर्णय असेल आणि त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा म्हणजे एकोणवीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी कंत्राटी अथवा तात्पुरत्या नियुक्त्यांबाबत जे धोरण ठरवण्यात आलेलं होतं तर त्यामध्ये अंशकालीन विद्यार्थी म्हणून जे अत्यंत महत्त्वाचं आरक्षण मिळालेलं होतं दहा टक्के, त्या संदर्भामधल्या जी आरचा देखील या ठिकाणी संदर्भ देण्यात आलेला आहे. हा अत्यंत महत्त्वाचं पत्र सध्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं आहे. हे पत्र प्रत्येकाने ऐकलंच पाहिजे, वाचलंच पाहिजे आणि हे पत्र आस्थापनेला दिलं पाहिजे. या निवेदनामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की राज्यामधील युवकांना अकरा महिन्याचं प्रत्यक्ष कामाचं नियमित प्रशिक्षण हे देण्यात आलेलं आहे आणि यामुळं काय झालेलं आहे की प्रशिक्षणार्थी बांधवांना शासकीय कार्यालयीन कामाचा प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्याबाबतचं प्रमाणपत्र देखील देण्यात आलेलं आहे. परंतु अडचण अशी झालेली आहे की हे जे प्रशिक्षणाचा अनुभव आहे ते प्रमाणपत्र सध्या कोणत्याही शासकीय परिणामी आस्थापनेमध्ये गृहीत धरले जात नाही आहे आणि म्हणून या गोष्टीचा जर आपण विचार केला तर मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी आता पुन्हा एकदा बेरोजगार होणार असल्याची परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. मग प्रश्न असा पडतो की जर नऊ जुलै दोन हजार चोवीसचा जी आर असं म्हणतो की त्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याने जर प्रशिक्षण पूर्ण केलेलं असेल तर प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर उद्योग अथवा आस्थापना आणि त्याचबरोबर उमेदवार हा जर समजा तयार असतील तर रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून आस्थापना निर्णय घेऊ शकते. परंतु असं जर झालं तर शासन परिपत्रकानुसार जर एखाद्या आस्थापनेने निर्णय घेतला तर प्रश्न पडतो की या विद्यार्थ्यांची विद्यावेतनाचा प्रश्न कोण सॉल्व्ह करेल, त्यांना पैसे कोण देतील, त्यांना वेतन कोण देईल, हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्याचं दुःख म्हणून तुम्हाला सांगतो की आतापर्यंत एकाही शासकीय आस्थापनेमधले जे विद्यार्थी होते त्यांची नियुक्ती झालेली नाही आहे. अशा प्रकारची भावना सर्व प्रशिक्षणार्थी सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्त करत आहेत. मग आपण जर दुसरीकडचा जर भाग पाहिला तर शासकीय पदभरतीमध्ये अंशकालीन जे विद्यार्थी असतात त्यांना दहा टक्के आरक्षणाची तरतूद आहे. परंतु ही दहा टक्के आरक्षणाची तरतूद सध्यासाठी आपण जर बघितलं तर सध्या उपलब्ध असलेले जे उमेदवार आहेत तर ते त्यांची संख्या खूपच कमी आहे आणि त्यामुळं खूप शासकीय पदं जे आताही सुद्धा आपण बघतो की ती तशीच रिक्त राहतात, ती भरल्याही जात नाहीत. मग आता झालं नेमकं काय होतं तर आपण बघू शकता एकोणीसशे नव्वदच्या शतका दशकामध्ये जर आपण विचार केला तर सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य नावाची एक अत्यंत महत्त्वाची योजना जी आहे तर ती लॉन्च करण्यात आलेली होती राज्य शासनाच्या वतीनं. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याने पार्ट टाईम तीन वर्ष जर काम केलं, बरोबर आहे, म्हणजे अंशकालीन म्हणून जर तीन वर्ष काम केलं तर अशा पदवीधर पदवीधारकांना, त्या युवकांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या जी आरनुसार ह्या तीन सवलती मिळत होत्या. पहिली सवलत कुठली होती तर दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात येत होत्या. त्यांच्या वयोमर्यादेमध्ये पंचावन्न वर्षापर्यंतची शिथिलता देण्यात आलेली होती आणि त्याचबरोबर त्यांना कंत्राटी पदभरतीमध्ये देखील प्राधान्य देण्याच्या संदर्भामध्ये शासनाने निर्णय घेतलेला होता. त्यामुळं ही जी काही तरतूद राज्य शासनाने केलेली होती, जी दुरुस्त केलेली होती, त्याच्यामध्ये जर समजा राज्य शासनाने आणखीन एकदा थोडीशी दुरुस्ती केली आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेच्या अनुषंगाने जर समाविष्ट करून घेतला तर त्यांना सुद्धा, या विद्यार्थ्यांना सुद्धा दहा टक्के आरक्षणाचा फायदा हा होऊ शकतो. आणि हजारो प्रशिक्षित युवक जे शासकीय सेवेमध्ये ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे त्यांना सुद्धा रोजगाराची संधी ही उपलब्ध होऊ शकते. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये असं स मान्य केलं होतं काय की ही जी योजना आहे तर ती योजना नोकरी नाही आहे, तर तो काय आहे, अनुभव मिळावा म्हणूनची होती आणि या पुढील भरती प्रक्रियेमध्ये याचा लाभ व्हावा अशा पद्धतीने काहीतरी तरतुदी केल्या पाहिजेत आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रमाणामध्ये राखीव जागा अथवा प्राधान्य दिले पाहिजे. आणि जर समजा असं दिलं गेलं नाही तर प्रशिक्षणाचा जर उद्देशच आहे तर तो काही सार्थ होत नाही, तो काही साध्य होत नाही, अशा पद्धतीची भावना प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये एकंदरीत आहे. जर त्यांच्यासाठी काही जागा ठेवल्या तर त्यामुळं प्रशिक्षणार्थी बांधवांवरील जो काही अन्याय आहे तर तो दूर होऊ शकतो, अशा प्रकारची भावना विद्यार्थी सध्या व्यक्त करीत आहेत. आणि त्यावेळेला म्हणजे तत्कालीन उपमुख्यमंत्री जे होते आदरणीय पवार साहेब यांनी देखील असं म्हटलं होतं की जर समजा प्रशिक्षणार्थी बांधवांना थेट सेवेमध्ये घेतलं तर ते न्यायालयामध्ये टिकणार नाहीत आणि त्यामुळे नियमित पदभरती निघाल्यानंतर प्रशिक्षण जे विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना काही प्रमाणामध्ये जर राखीव जागा ठेवल्या तर ती कायदेशीर न्याय व न्यायालयीन कसोटीवरती टिकणारी आहे, अशा पद्धतीचं मत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर इतरही काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या वेगवेगळ्या सवलती देण्यात येतात त्याबद्दलही या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ बघा, ओ एन जी सी असेल, I O C L असेल, त्याच्यानंतर एच पी सी एल असेल, बी पी सी एल असेल, यासारख्या ज्या तेल कंपन्यांमध्ये जे शिकाऊ उमेदवार असतात, बरोबर आहे, तर त्या शिकाऊ उमेदवारांना जे आहे तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या लक्षात घ्यावं लागेल की अतिरिक्त गुण हे देण्यात येतात आणि त्यांना काही विशिष्ट जागा ज्या आहेत तर त्या राखीव ठेवण्यात येतात आणि त्यांना प्राधान्य हे दिलं जातं. काय दिलं जातं तर अतिरिक्त गुण दिले जातात आणि त्या विद्यार्थ्यांना एक वेगळं महत्त्व जे आहे तर ते प्राप्त होतं. मग तशाच पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या काही वेगवेगळ्या भरत्या होतात त्याच्यामध्ये विशेषतः या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. उदाहरणार्थ जसं महावितरण असेल तर महावितरणमध्ये सुद्धा सहाय्यक भरतीसाठी अप्रेंटिस ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेली होती तर त्या विद्यार्थ्यांना सवलत ही देण्यात आलेली आहे. मग जशा पद्धतीनं एम एस आर टी सीमध्ये ही सवलत देण्यात आलेली आहे, अगदी तशाच पद्धतीनं भारतीय रेल्वे विभागाने देखील त्यांच्या शिकाऊ उमेदवारांसाठी लेवल एक पदांच्या भरतीमध्ये तब्बल वीस टक्के जागा ह्या राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. आणि त्यासाठी त्यांनी काय केलेलं होतं की एकोणीसशे एकसष्टचा जो कायदा आहे ज्याला आपण apprenticeship act nineteen sixty one असं म्हणतो, तर त्यामध्ये त्याचा उपयोग त्यांनी केलेला होता आणि न्यायालयीन चौकटीमध्येच विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव दिल्याच्या नंतर त्यांना कार्यक्षमतेमध्ये वाढ झाल्याच्या नंतर त्यांना निवडसुद्धा त्यांची ही करण्यात आलेली होती. आता प्रशिक्षण पूर्णता प्रमाणपत्रावरती जी काही टीप लिहिलेली आहे तर ती टीप खूपच अन्यायकारक आहे अशा प्रकारची मागणी सगळे विद्यार्थी करत आहेत. या टीपमध्ये नेमकं काय म्हणण्यात आलेलं आहे की हे जे प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार आहे तर हे प्रमाणपत्र तुम्हाला नोकरीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही आहे किंवा शिफारसपत्र म्हणून लक्षात घेणार नाही आहे. मग जर हे कोणत्याही प्रकारे वापरातच येत नसेल तर मग या प्रमाणपत्राचा उपयोग तरी काय, असा प्रश्न आता विद्यार्थी विचारत आहेत. आणि म्हणून मग हे जे काही अकरा महिन्याचं प्र प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे त्यावरती असं लिहायला पाहिजे की अकरा महिने नियमित प्रत्यक्ष प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे अशी त्या ठिकाणी स्पष्ट नोंद देण्यात यावी. म्हणजे हे असं जर दिलं तर ते खूप महत्त्वाचं होईल. म्हणजे जेणेकरून काय होईल तर हे जे प्रमाणपत्र आहे तर ते शासकीय निमशासकीय पदभरतीमध्ये अनुभव सर्टिफिकेट, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणून ते ग्राह्य धरण्यात येईल. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्या राज्यामध्ये ह्या अत्यावश्यक गोष्टी करणं आवश्यक आहे. अप्रेंटिसशिप जी आहे तर तिला अधिक महत्त्व प्राप्त करून द्यायचं असेल तर काही विशेष तरतुदी करणं हे खूपच आवश्यक आहे. अशा प्रकारची बाब या पत्रामध्ये नोंदवलेली आहे. आता हे सगळं पत्र वाचून दाखवत असताना तुमच्या मनामध्ये काही प्रश्न निश्चितच निर्माण झालेले असतील की या प्रश्नाचा, या पत्राचा मुख्य उद्देश हा काय आहे. तर आता आपण पत्राचा उद्देश व्यवस्थित लक्षात घेऊयात विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी असं कोणत्या निर्णयाबद्दल म्हणायला सांगितलेलं आहे त्याबद्दल आता आपण जाणून घेऊ. एक म्हणजे काय तर या विद्यार्थ्यांना अंशकालीन प्रकारची मागणी द्यावी आणि अंशकालीन प्रकारचं आरक्षण देण्यात आल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांना किमान काही टक्के प्रमाणामध्ये ह्या जागा उपलब्ध करून ठेवण्यात याव्या अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी या माध्यमातून करण्यात आलेली आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की विद्यार्थी ज्या वेळेला आपल्या न्याय हक्काबद्दल सातत्यानं मागणी करत असतात त्यांची ही मागणी असते की जर आपला मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच जर कामी येत नसेल तर मग या अकरा महिने प्रशिक्षणाचं नेमकं काय करायचं. तर विद्यार्थ्यांनी आता असं म्हणण्यात आलेलं आहे की शासकीय आणि निमशासकीय ज्या आस्थापना आहेत त्यामध्ये कंत्राटी पद्धतीवरती आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, जेणेकरून या योजनेचा आम्हाला फायदा होईल. आणि या प्रशिक्षणार्थी बांधवांना जी वयाची अट आहे म्हणजे किती अठरा ते पस्तीस वर्ष असं न ठेवता ज्या पद्धतीनं अंशकालीन कर्मचाऱ्यांना जी आहे, उमेदवारांना जी आहे ही वयाची जी अट आहे ती पंच पंचावन्न वर्षापर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. तशाच पद्धतीनं याही विद्यार्थ्यांना पंचावन्न वर्षापर्यंतच्या वयोमर्यादेमध्ये आवश्यक ती सवलत देण्यात यावी अशा प्रकारची मागणी या पत्राच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. हे खूप महत्त्वाचं पत्र आहे. अशा प्रकारचं एक भावना सध्या सगळीकडे व्यक्त होत आहे. त्यामुळे या सगळ्या बाबींचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात यावा आणि युवा कार्य प्रशिक्षणार्थी बांधवांच्या भवितव्यास न्याय देणारा तातडीचा निर्णय घ्यावा अशा पद्धतीची मागणी करणारं पत्र प्रशिक्षण योजनेमधील प्रशिक्षणार्थी हे सध्या करत आहेत. या पत्रावरती तुमचं नेमकं काय मत आहे, या पत्रामधील मागण्या योग्य आहेत का, यामध्ये आणखी काय बदल व्हायला पाहिजे, काय सुधारणा व्हायला पाहिजे हे सुद्धा आपण या ठिकाणी आम्हाला कमेंट करून कळवू शकता. याचबरोबर या पत्रामध्ये काही बदल करावायचा असले तर त्याहीबद्दल आपण सूचना करू शकता. आपण हे जे पत्र आहे तर ते स्वतः ज्यांना कोणाला द्यायचं असेल त्यांचं नाव या ठिकाणी टाईप करू शकता. आस्थापना प्रमुख असतील किंवा तहसीलदार महोदय असतील किंवा कौशल्य विभाग असेल, तुम्हाला ज्यांना कुठालाही पत्र द्यायचं असेल तर ती माहिती तुम्ही या ठिकाणी भरू शकता. आणि त्यासोबतच आहे या ठिकाणी तुम्ही दिनांकसुद्धा मेन्शन करू शकता आणि अशा पद्धतीने हे पत्र तुम्ही देऊ शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याला अंशकालीन म्हणून मागणी करायची आहे तर त्या विद्यार्थ्यांनी हे जे काही पत्र सध्या लिहिलेलं आहे विद्यार्थ्यांनी, खूप अभ्यासपूर्वक लिहिलेलं आहे, तर हे पत्र तुम्ही शासनापर्यंत पोहोचवू शकता. तुमचे अभिप्राय, तुमचे कमेंट्स आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, ते नक्की लिहायला विसरू नका. आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.